नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सातारा सैनिक स्कूल या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर आतापर्यंत आपण बऱ्याच वॅकन्सी घेतलेल्या आहेत की ज्यांचं 10वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांच्यासाठी वॅकन्सी निघालेल्या आहेत. पण आता आज आपण मेडिकल डिपार्टमेंटमध्ये त्याचबरोबर टीचिंग डिपार्टमेंटसाठी जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी बोलणार आहोत. तर सातारा सैनिक स्कूलमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो, तर नक्की अप्लाय करायचं आहे. जे लोक मेडिकल डिपार्टमेंटमध्ये आहेत, ज्यांची पदवी डॉक्टर पदवी झालेली आहे, MBBS झालेला आहे, ते लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याचबरोबर B.Ed झालेलं आहे, तर असे लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. खूप चांगली संधी आहे या ठिकाणी, तुम्हाला खूप चांगली सॅलरी सुद्धा मिळणार आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे ती आहे 26 नोव्हेंबर. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर जास्त वेळ न घालवता डिटेलमध्ये माहिती बघूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सैनिक स्कूल सातारा या ठिकाणी जागा निघालेल्या. डायरेक्ट इंटरव्ह्यू मित्रांनो, 26 तारखेला या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू यांनी सांगितलेले आहे. जर तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असेल, एक्सपिरियन्स असेल, तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. जी पहिली पोस्ट आहे medical officer part time basis, या ठिकाणी MBBS degree असेल तुमच्या, या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे दुसरी पोस्ट TGT social सायन्समध्ये जो या ठिकाणी graduate with 2 subjects out of history, political science, economics, sociology, जॉग्राफीमध्ये जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी वेगवेगळे क्रायटेरिया सांगितलेला आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. जर तुमच्याकडे डिग्री असेल, डिप्लोमा असेल, डिप्लोमा इन एज्युकेशन झालेलं असेल, BA B.Ed झालेलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ही पोस्ट आहे, यामध्ये तुमचं ग्रॅज्युएट झालेलं असेल, 50% मार्क्स तुम्हाला असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे B.Ed असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर CTET, त्याचबरोबर स्टेट TET जर तुमच्याकडे तुम्ही दिली असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर हा त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. 26 तारखेला तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. याची जी PDF file आहे ती खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी ही सगळी माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.